मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी आंदोलक मनोज जरांगे हे उद्या मुंबईत दाखल होणार आहेत. आझाद मैदानावर आंदोलन आणि उपोषण करणार आहेत. त्यासाठी मुंबई पोलिसांनी त्यांना केवळ एकाच दिवसाची परवानगी दिली. पण दुसरीकडे जोपर्यंत आरक्षण जाहीर होत नाही तोवर आपण आंदोलन स्थळावरून उठणार नाही अशी भूमिका जरांगे पाटलांनी मांडले. त्यामुळे या ठिकाणी जरांगेंचे समर्थक आणि पोलिसांमध्ये मोठा संघर्ष होण्याची शक्यता आहे. या पार्श्वभूमीवर मुंबईत रेल रेड अलर्ट हा जाहीर करण्यात आला असून आझाद मैदानाच्या परिसरात नव्हे तर शहरभर तब्बल एक हजार पोलिसांचा फौजफाटाही तैनात करण्यात आला आहे. तसेच सी आर पी एफच्या तुकडीलाही पाचारण करण्यात आलंय. जरांगेंच्या आंदोलनाची परवानगी देण्यासाठी काढलेल्या आदेशात म्हटलंय की एकोणतीस ऑगस्ट रोजी जरांगेंना त्यांच्या समर्थकांनाही आझाद मैदानामध्ये आंदोलन हे करता येईल, पण हे आंदोलन केवळ एका दिवसाच्या अटी शर्तीनुसार करता येईल. त्यासाठी सकाळी नऊ ते संध्याकाळी सहा वाजेपर्यंत वेळ देण्यात आली आहे. यावेळेस पाच हजार आंदोलकांना या मैदानामध्ये परवानगी असेल, पण त्यांना शहरामध्ये कुठलीही शैली किंवा मिरवणूक काढता येणार नाही. तसंच त्यांना आंदोलनादरम्यान माईक आणि लाऊडस्पीकरही वापरता येणार नाही. त्याचबरोबर केवळ महत्त्वाच्या व्यक्तीसह पाचच वाहनांना आझाद मैदानापर्यंत प्रवेश मिळेल. याशिवाय जी वाहनं मूर्छता येतील ती वाडी बंदर जंक्शन इथे निश्चित करून दिलेली जागीच पार्क करता येतील. संध्याकाळी सहा वाजल्यानंतर सर्व आंदोलकांना मैदान सोडावं लागेल, अशा अटी शर्ती जरांगेंच्या आंदोलनासाठी घालण्यात आल्या. दरम्यान मुंबई हायकोर्टाने यापूर्वी जरांगेंना पोलिसांच्या परवानगीशिवाय आझाद मैदानावर आंदोलन करण्याची मनाई केली होती. आझाद मैदानात आंदोलनाविरोधात अभि फाउंडेशनच्या वतीनं हायकोर्टात याचिकाही दाखल करण्यात आली होती. यावर सुनावणी करताना कोर्टाने म्हटलंय, जरांगेंना राजघटनेनुसार उपोषण आणि आंदोलन करण्याचा अधिकार आहे, त्यामुळे त्यांना आंदोलनापासून रोखता येणार नाही. पण पोलीस परवानगीशिवाय त्यांना आंदोलनही करता येणार नाही. पण यावेळी कोर्टानं याचिकाकर्त्यांना देखील झापलं होतं. तुमच्या याचिकेमध्ये जरांगेंना प्रतिवादी करण्यात आलेलं नाही, त्यामुळं आम्ही त्यांना कुठे थेट कुठलेही आदेश देणार नाही. तसंच जोपर्यंत त्यांना प्रतिवादी न करता तुम्ही पुन्हा याचिका दाखल केली तर ती फेटाळली जाईल, असा स्पष्ट इशाराही दिलाय. यावेळी सरकारी वकिलांनी देखील बाजू मांडताना नवी मुंबईत खारघर परिसरामध्ये आंदोलनासाठी मैदान उपलब्ध करून दिलं जाईल, त्या ठिकाणी ते उपोषणाला बसू शकतात, त्यासाठी त्यांना सर्वतोपरी सोयी सुविधा उपलब्ध करून दिल्या जातील असंही सांगितलं.